धनंजय मुंडे यांच्यावरील घोटाळ्याचे आरोप, राजीनाम्याची मागणी यामुळे अजित पवार आधीच गोत्यात सापडलेले असताना दादांचं टेन्शन आता आणखीन वाढलंय. कारण राज्याचे कृषीमंत्री असलेले Manikrao Kokate यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. Manikrao Kokate आणि त्यांचा भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावण्यात आलाय. नाशिक जिल्हा कोर्टानं ही शिक्षा त्यांना सुनावली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावरती होता. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. Manikrao Kokate आणि त्यांचे भाऊ यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि सत्तेचाळीस अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता हे प्रकरण नेमकं काय आहे तर एकोणीसशे पंच्याण्णव साली ॲडिशनल कमिशनर विश्वनाथ पाटील यांनी महाराष्ट्र शासनातर्फे याचिका दाखल केली होती की मुख्यमंत्री निधीतले कमी उत्पन्न असलेल्या कोट्यातले जे फ्लॅट असतात ते फ्लॅट या दोघा भावांनी म्हणजेच Manikrao Kokate आणि त्यांचा भाऊ सुनील कोकाटे यांनी कागदपत्रांमध्ये फेरफार करत कमी उत्पन्न दाखवत वकिली व्यवसाय करतो, माझ्याकडे घर नाही असं भासवत ॲफिडेव्हिट केलं होतं आणि फ्लॅट घेतलं होते. एवढंच नाही, या प्रकरणामध्ये आणखीन दोघांचा समावेशही होता. कोकाट्यांवरती आरोप होता की या दोन्ही इतर आरोपींना लाभात जे घर मिळालं होतं ते सुद्धा त्यांनी आपल्या फेवरमध्ये करून घेतलं आणि तिथे अनधिकृत बांधकाम केलं. या याचिकेवरती आज नाशिक जिल्हा कोर्टात सुनावणी झाली. या प्रकरणी कोकाटेंनी जामीन अर्ज देखील दाखल केला होता, पण सुनावणी दरम्यान कोर्टानं कोकाटे आणि त्यांच्या भावाला दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजारांचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. महायुतीतील आधीच एक मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना आता Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ शकते. त्यामुळे आता महायुतीचं टेन्शन आणखीनच वाढले. आता या प्रकरणामुळे Manikrao Kokate यांचं मंत्रिपद जाणार की आमदारकी रद्द होणार हे पाहावं लागणार आहे. पण या संबंधित प्रक्रिया नेमकी काय आहे याबाबत माहिती देताना माजी विधिमंडळ सचिव अनंत कळसे यांनी काय माहिती दिली पाहूयात. जर दोन वर्षांची शिक्षा झाली असेल तर त्यांचे सदस्यत्व रद्द होऊ शकतं. पण यात एक मुद्दा असा की जर सेशन कोर्टानं शिक्षा सुनावली असेल तर हायकोर्टामध्ये ती व्यक्ती अपील करू शकते आणि तिथून त्यांना दिलासा मिळू शकते. पण हायकोर्टातही दिलासा मिळाला नाही तर सुप्रीम कोर्टातही तो व्यक्ती अपील करू शकतो. जसं की राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये हायकोर्टानं शिक्षा सुनावल्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि त्यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा मिळाला होता आणि त्यामुळेच राहुल गांधींचं लोकसभा सदस्यत्व कायम राहिलं होतं. त्यामुळे आता नाशिक जिल्हा कोर्टानं जर कोकाटेंना वेळ दिला तर कोकाटे हायकोर्टाचा दरवाजा ठोठावणार का आणि त्यांचं मंत्रिपद कायम राहणार का हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.